हॅलो, सर्वांनी स्तब्ध उभं राहायचं आहे, आपल्या हृदयावर हात ठेवून. आता इथे शिवगर्जना होणार आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
सर्वांनी थोडं मागे सरकून घ्यायचंय, थोडं थोडं मागे सरकून घ्यायचंय सर्वांनी. हॅलो, सर्वांनी थोडं मागे सरकायचंय.
सर्वांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च चालू करायचे. सर्वांनी टॉर्च लावायचा आहे मोबाईलचा आपल्या. प्रत्येकाने आपला मोबाईल काढून टॉर्च लावायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
काय रिंगा रिंगा बाय हा रे मैदान रिंगा दिसल्या. किती रिंगा आहे का ते? रा भाई साहब, आता दिसतील नाही का? आता दिसतील नाही तर आता आता पाहिलं का? अभी मजा आएगा. अभी भी दिसल्या, आता भी दिसल्या. दिसल्या किती काय रे? अजून अजून ते पाहिजे मोठी, सगळ्यात मोठे. अजून चांगला होता. अजून गेला, अजून गेला, अजून गेला. अरे बेटा घेती रे. इकडे बी लावली का? इकडल्या बाजूने बी लावला की ही खाल्या बाजूने बी लावला. चारी बाजून लावता नाही आता. ही खाल्या लावून नका. या चालला या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्वांनी एकाच ठिकाणी उभं राहायचंय. आता इथे गर्जना होणार आहे आणि गर्जना झाल्याच्या नंतर महाराजांची आरती होणार आहे. तरी सर्वांनी दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून
आता आम्ही येताना जायचं नाही रे मी
इथं
जाऊ नये एवढी बस नवनी वाजणार नवनी वाजणार आरती झाली की जाईन मग मी आता काय घेऊ आरती झाल्यावर जाईल
चालो तब के मर रे गई.